आम्ही याद्यांचा अभ्यास केल्याच्या नंतर आमच्या लक्षामध्ये असं आलं, यादी अंतिम याद्या पाहिल्यानंतर, की 19,691 नावं या याद्यामध्ये डबल आलेले आहेत. एकाच माणसाची दोन ठिकाणी नावं आली. एक माणूस जर वानाडोंगरीमध्ये राहत असेल तर त्याच माणसाचं नाव सावंगी देवळीला सुद्धा त्या ठिकाणी आहे. ती दोन नावं असण्याच्या मागे उद्देश एक आहे की तो रेग्युलर वोटर त्या वानाडोंगरीचा आहे, त्याला माहीत आहे की माझं नाव वानाडोंगरीचं आहे, तो वोटिंगच्या दिवशी जाऊन तिथे वोटिंग करणार. त्याला सावंगी देवळीमध्ये आपलं नाव आहे माहीतच नाही. आणखी समोरच्या लोकांनी अशी व्यवस्था करून ठेवली की यांनी वानाडोंगरीमध्ये वोट करायचं, पण तू याच्या नावावरती सावंगी देवळीमध्ये दुसऱ्या माणसाने जाऊन वोट करायचं आणि मोठ्या प्रमाणात बोगस वोटिंग करून त्या ठिकाणी निवडून यायचं. ही व्यवस्था त्या ठिकाणी केल्यामुळे हे बोगस वोट वगळण्याकरता ही मोहीम मागच्या बऱ्याच दिवसापासून आम्ही त्या ठिकाणी उघडली. जिल्हाधिकाऱ्याकडे याचं निवेदन आम्ही त्या ठिकाणी दिलं. जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून आणखी प्रशासनाकडून जास्त सहकार्य आम्हाला त्या ठिकाणी मिळताना दिसलं नाही आणि म्हणून हायकोर्टामध्ये सुद्धा पिटिशन आम्ही त्या ठिकाणी दाखल केली आणि हायकोर्टाच्या निर्देशानुसार त्यांना 7 तारखेपर्यंत ती यादी दुरुस्त करण्याची वेळ हायकोर्टाने त्या ठिकाणी दिलेली आहे. वकील साहेबांनी आत्ताच सांगितलं की 7 तारखेपर्यंत जर ती यादी दुरुस्त झाली नाही तर पुढली प्रक्रिया हायकोर्ट काय निर्देश प्रशासनाला देतात त्याच्यानुसार करण्याचं काम आम्ही सर्व लोक त्या ठिकाणी करू.
एक मिनिट. मध्ये बोगस आहे आणि आता न्यायालयाचा निर्णय जो आलेला आहे, तुम्हाला वाटतं त्याची
नहीं नहीं, कोई बात
एक गुड्डू भैया नीचे नीचे बंग साहब के चिरंजीव
अंमलबजावणी होईल आणि नाही झाली तर तुमची काय भूमिका राहील?
मला न्यायालयावर
लो
हेड ऑफिस भेजेंगे और उन्होंने लगाया तो बहुत अच्छी बात
विश्वास आहे आणि न्यायालयाने जे आदेश दिले ते प्रशासनाने येणाऱ्या 7 तारखेपर्यंत ते आदेश पाळायचे आहे.
लो ना, लो ना, ले लो, लीजिए, नीचे में लीजिए, दे रहे ना ये गुड्डू भैया,
जर असे आदेश प्रशासनाने जर पाळले नाही,
क्या पता
दबावात जर काम करत असेल तर हिंगणा विधानसभेमध्ये यावेळेस महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी ठरवलं की यावेळेस बोगस मतदान हिंगण्यामध्ये होऊ देणार नाही.
तो अर्धा अर्धा दूसरे है या
आणि तिथे जर एखाद्या कार्यकर्त्यांनी आपल्या स्टाईलमध्ये जर कुठली भूमिका घेतली तर याचे सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन राहील. आणि यावेळेस महाविकास आघाडीचा कार्यकर्ता हा आपली भूमिका घेणार,
हाँ, दावेदारी महाविकास आघाडीची सर्वांची
नेमकं काय करणार?
हे तुम्हाला निवडणुकीच्या दिवशी दिसेल.
तिकीट तर मागितले पार्टीकडे सर्वांनी, बोरांनी मागितली, मी मागितली, गुड्डू भैयांनी मागितली,
जर बोगस मतदान प्रशासनाने न्यायालयाने आज आदेश दिल्यावरही नाही काढले आणि सत्तेच्या दबावात प्रशासन जर काम करत असेल तर मग सामान्य व्यक्तीला आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याला आपली भूमिका वठवा लागेल.
बंगसाहेबांनी मागितली, हे बंगसाहेबांची चिरंजीव. राष्ट्रवादी काँग्रेसकडून 5 लोकांनी मागितलं, एक पंकज ठाकरे म्हणून त्यांनी सुद्धा मागितलं.
तुम्ही घरी.